मग तुम्ही असं काय प्रयत्न केले नाहीत का कधी की बाबा पायरं मिळावं ते?
अहो मस्त करून पैसे सोड चालते.
वायदी.
वायदी, वायदींचं दणका लय आहे.
ते म्हणजे तळापासून एक टाक बैल पळतोय, पण बैलाला आम्हाला पायरा भेटत नाही. पायरा भेटेल तर वायदी द्यायची, आमचं काय परिस्थितीमुळे वायदी देऊ शकत नाही.
अच्छा.
त्यामुळे बैल अंधारात राहतो.
आणि बऱ्याच लोकांच्या समस्या आहे वायदी वायदी वायदी. वायदीचं नक्की काय काय भानगड आहे?
वायदीमुळे त्रास आहे ना.
आता घेणारे पण आपण आहे, देणारे पण आपणच आहे.
हो.
असं बी आहे. तर मग आता ती
आता दुसऱ्याकडून पैसे घेतले तर मग बैल अकाउंटवर टाका आणि मग बैल भेटेल. मग आपली परिस्थिती ना.
मग भले बैल त्यांचा पळू नाही तर ना पळू.
कसं आहे, मोठ्या लोकांच्या गाड्या त्या ते एकदम व्यवस्थित पाहिजे.
हा. हम्म.
आपल्यासारखे गरिबांच्या कुठे ह्या कडे कडल निघणार, त्या कडल निघ, पुन्हा वशिला सामना झाला तर मोठे.
हम्म. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live चॅनलवरती. आज आपण आलोय औंध मैदानात आणि औंध मैदानात एक नाही झरेकरांचा एक नाही मानके म्हणून बैल आहे. अतिशय उत्तम असा पळ आहे. आतापर्यंत 4-5 असे फायनल झालेले आहेत आणि जाईल तिथं गट पास आहे, पण योग्य ते पायऱ्या नसल्यामुळे एक नाही बैलाला पुढे वाटचाल चालू नाही आहे त्याची.
नाही.
तर त्यासाठी आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर दादा, आपली ओळख करून द्या की.
तानाजी माळवी.
तानाजी राहणार तर काय सांगचाल मानक्याविषयी?
किसन माळवी. झरे.
आता काय कसं काय कुठून घेतला?
आता पळायचा जांभळीतनं घेतला.
जांभवाडीत आदत वयात.
आदत वयात घेतला.
मग आदत वयापासून कसं शिकवण वगैरे कशी?
दोन्ही बाजून शिकवलं.
दोन्ही दुई खांदी.
दोन्ही खांदी.
मग आता तुम्ही ज्यावेळेस पळवता तर आता चौसा असेल माझ्यानुसार.
आता चौसा.
मग काय नक्की काय होतंय काय नक्की आता 5-6 फायनल आहेत बैलाच्या नावावरती.
पायऱ्यामुळं. पायऱ्यामुळं.
पायऱ्यामुळे योग्य ते पायऱ्या मिळत नाहीत आपल्याला त्याच्यामुळे.
पायऱ्यामुळं. नाही. आणि वायद्या काय आपल्या परिस्थिती नाही.
अच्छा, गरीब घरातली परिस्थिती असल्यामुळे वायदी वगैरे नाही.
हम्म.
मग आता बैलाचं वैशिष्ट्य असं काय सांगचाल तुम्ही? बैलाचं खासियत काय आहे आता?
बैलाच काय नाही, बैलाची काय चुकी नाही.
हम्म.
फक्त आता पायऱ्या कोणत्या अडचण आहे.
बैल पळायला कसा आहे आता? खालनं कसा, त्याचा तळ कसा आहे किंवा मधी किंवा एक कडप एकसारखा पळ सगळा शेवटपर्यंत आहे.
जाग्यापासूनच बैल कडेपर्यंत. हो, जाग्यापासून. एकसारखं. हो.
मग आतापर्यंत कुठल्या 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 मैदानात राहिलाय बैल आता?
देवापुरात राहिला, परत नेवरील राहिला.
अच्छा, मग तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान कुठलं की तिथं असं आहे का काहीतरी वेगळं?
पुसेगावला गट पास केला, सीमेला मार खाल्ला.
अच्छा, पुसेगावला कोणाच्या पायरा होता त्यावेळेला?
जामचा राजाचा.
अच्छा, मग आता तुम्हाला सांगा, आता ह्याचा ड्रायव्हर वगैरे कोण असतं?
कोण पण गावात ते बसू.
कोण पण?
कोण पण, एक आम्हाला फिक्स आहे.
अच्छा, फिक्स असा ड्रायव्हर नाही तुमच्याकडे.
नाही.
समजा योग्य तर पायरा मिळाला तर निश्चितच बैल एक नंबर करणारच.
हो हो, सगळंच जमून आलं पाहिजे ना.
जमून आलं पाहिजे. मग तुम्ही असं काय प्रयत्न केले नाहीत का कधी की बाबा पायरं मिळावं ते?
अहो मस्त करून पैसे सोड चालते.
वायदी.
वायदी, वायदींचं दणका लय आहे.
तर काय सांगसाल बैलाविषयी आता?
बैलाविषयी म्हणजे बैल चांगला, पण पायऱ्या अभावी बैल अंधारात राहिलेला.
किती वर्ष झालं पळवताय तुम्ही बैल आता?
हे आदतपासून पळवतो.
तरी अंदाजे किती वर्ष झाली बैलाला?
2 वर्ष झाले.
2-2.5 वर्ष झालं तुम्ही म्हणजे जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून तुम्ही बैल पळवताय.
हा. हा.
मग आता बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे काय सांगसाल असं आता बैला?
वैशिष्ट्य म्हणजे तळापासून एक टाक बैल पळतोय, पण बैलाला आम्हाला पायरा भेटत नाही. पायरा भेटेल तर वायदी द्यायची आमचं काय परिस्थितीमुळे वायदी देऊ शकत नाही.
अच्छा.
त्यामुळे बैल अंधारात राहिलेला आहे.
बऱ्याच लोकांच्या समस्या आहे वायदी वायदी वायदी. वायदीच नक्की काय काय भानगड आहे?
वायदीमुळे त्रास आहे ना.
आता घेणारे पण आपण आहे, देणारे पण आपणच आहे.
हो.
असं बी आहे, कारण की जो आदत शिकवतो बैल पहिल्यापासून, त्याचा बैल झाल्यानंतर तो पण वायदी घ्यायला सुरुवात करतो.
हा.
मग आता
वायदी उसर होत्या, पण काय काय जणांची परिस्थिती नसल्यामुळं बैल अंधारातच राहतोय ना. वायदी शेवट चालतच नाही काय.
मग आता ती
आता दुसऱ्याकडून पैसे घेतले तर मग बैल भरलाय बघा त्यामुळे. अशी परिस्थिती आणि वायदीला कुठलं द्यायचं पैसे?
ती बी खरं आहे म्हणा.
हा.
लोक विचार करत नाहीत ना त्या गोष्टीविषयी, वायदीविषयी असं की बाबा आहे की नाही आपण वायदी दिली पाहिजे, नाही दिली पाहिजे, किंवा पायरा करणं.
लोक विचार करत
आता जरी बैल पळत असला तरी माणसं आहे की नाही पायरा देत नाहीत पळणाऱ्या बैलाला सुद्धा.
नाही देत ना, वायदीमुळे प्रॉब्लेम होतोय ना.
पहिल्यांदा म्हणतात वायदी, किती जरी जवळच असला तरी वायदी मागतो.
वायदी आज प्रत्यक्षात काय आम्ही दुसऱ्यापासून पैसे घेऊन आलो.
हा.
आता वायदी कुठली द्यायची? त्यामुळं अंधारात राहतोय बैल.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, तर बरेच आम्ही मुलाखती घेतोय का नाही तर तिथं वायदी हा प्रश्न येतोच.
हा.
मग आता ह्याच्यावरती तोडगा तर काय नाही आता, कारण जनतेनं आपापल्या मनानं समजून घेतलं पाहिजे.
आता तोडगा कसा का? हा.
पळणाऱ्या बैलाला योग्य तो पायरा दिला पाहिजे.
दिलाच पाहिजे, पण तशी देत नाही ती ना.
असं देत नाहीत लोक.
असं.
लोक पहिल्यांदा म्हणतात वायदी द्या, परत बैल घाला.
पहिलं वायदीच नाव काढ, अकाउंटवर टाका आणि मग बैल भेटेल. मग आपली परिस्थिती ना
मग भले बैल त्यांचा पळू नाही तर ना पळू, हा त्यांना बैल आपला वाडा हातभर पळाला तरी वायदी देणं आहेच.
वायदी देणं आहे असं आहे.
चालेल. मग आता तुमच्या अपेक्षा काय आहेत आता सांगा.
आता आमच्या अपेक्षा काय, आम्हालाही वाटतं एक बैल चांगला भेटावा, गाडी नंबरात बसावी, गुलाल भेटावा, पण तसं होत नाही ना. आता कधी होतंय योग येतोय ते काय सांगू शकत नाही.
करा. चालेल, असं आहे. धन्यवाद. तर आता काय सांगचाल, ड्रायव्हर आहे का तुम्ही?
हम्म.
मग आता तुम्ही काय सांगचाल बैलाविषयी, किंवा तुम्ही तुमच्याकडे पण बैल असेल?
हा, आहे की.
अच्छा, मग काय सांगचाल आता तुम्ही बैलाविषयी किंवा मैदानाविषयी काय सांगचाल?
बैलाचा विषय कसं, बैलाविषयी म्हणजे कसं, आता लहानपणापासून आम्हीच पळवतो. बैल म्हणजे चांगलाच पळतोय, फक्त पायऱ्या आहेत म्हणून बैल मार.
पायऱ्या येत नाही. मग मैदानात नक्की घडतं काय? जो तो म्हणतो पायऱ्या येत मान, पायऱ्या येत मान किंवा एक नाही वायदी.
मैदानात कसं आहे, मैदानात घडतं एक तर कसं आहे, मोठ्या लोकांच्या गाड्या येत्या, ते एकदम व्यवस्थित पळते.
हा. हम्म.
आपल्यासारखे गरिबांच्या कुठे हे कडल कडल निघणार त्या कडल निघ, पुन्हा वशिला सामना झाला तर मोठ्या लोकांच्याच गाड्या आहेत.
हम्म.